निलंगेच्या राजकारणात मंदिराचा वाद पेटतोय. काळ बदलतो, पिढ्या बदलतात, पण श्रद्धेचं तेज मावळत नाही. अशीच आख्यायिका आहे लातूर जिल्ह्यातील निलंगा येथील ऐतिहासिक व सांस्कृतिक निळकंठेश्वर मंदिराची. बाराव्या शतकातील बांधलेले हेमाडपंथी मंदिर आहे. या ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव, हरिनाम सप्ताह असे धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात भक्तिभावाने साजरे होतात. या मंदिराच्या भिंतींवर कोरलेले शिल्प नसून ती भक्तांची श्रद्धा आहे. अलीकडच्या काळात पुरातन खात्याकडून या निळकंठेश्वर मंदिराच्या संवर्धनासाठी विशेष निधी मंजूर झाला आहे. यामुळे भक्तांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. निळकंठेश्वर मंदिर हे धार्मिक स्थळ असून निलंग्याची ओळख आहे. नुकतेच राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी मंदिर संवर्धनासाठी निधी दिला. पूजा व महाआरती झाली. या कार्यक्रमात माजी मंत्री संभाजी निलंगेकर यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. मंदिर सुशोभीकरण व संवर्धनासाठी झालेल्या विकास कामात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप अभय साळुंखे यांनी केला आहे.
काय आशिष शेलार महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाच्या प्रमुख ठेकेदारापैकी एक आहेत. ते मंत्री आहेत. माझी त्यांना विनंती आहे की खरे हिंदुत्ववादी असाल, महादेवाचे भक्त असाल तर महादेवाच्या कोपाला भ्या. महादेवाचा निळकंठेश्वराचा कोप घ्यायला निलंग्याला पापावर पांघरून घालण्यासाठी येऊ नका, भोगाल, नरकात जाल आशिष शेलार. कारण तुमच्या स्थानिक आमदारांनी तिथं गेल्या दीड वर्षाखाली एक कोटी सत्याहत्तर लाख बाराव्या शतकातलं आमचं हेमाडपंथी निळकंठेश्वर मंदिर आहे, त्याच्या पुनर्बांधणीसाठी किंवा त्याच्या आधुनिकीकरणासाठी, नूतनीकरणासाठी म्हणून त्या ठिकाणी मंजूर केले. आणि त्या एक कोटी सत्याहत्तर लाखामध्ये त्यांनी गेल्या वर्षभरात काम काय केलंय तर गाभारा आहे साडेआठ बाय नऊ साईजचा. आशिष शेलार समजून घ्या, महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती आहे, कृपया समजून घ्या नीट. साडेआठ बाय नऊ साईजचं दगडी हेमाडपंथी गाभारा आहे. त्या गाभाऱ्यावर भक्तांनी, बरं हे मूळ मंदिर हे लोकवर्गणीतून झालेलं आहे, कुण्या राजा महाराजांनी बांधलेलं नाही, कुठला शासकीय निधी नाही. त्याच्यावरती एका भक्तानं स्वखर्चातून टाईल्स लावले होते गाभाऱ्याच्या आतून, ते काय काढल्या गेल्या.
ठीक आहे, स्वागत आहे त्या गोष्टीचं, पण खर्च किती येतो टाईल्स काढायला साडेआठ बाय नऊच्या भिंतीवर गाभाऱ्याच्या आतल्या दोन हजार रुपये, दोन मजूर एक दिवस, सातशेच मजुरी आहे, चौदाशेच येते, पण दोन हजार धरू, चला चार हजार धरा, ह्याच्या पलीकडे खर्च नाही. त्याच्यानंतर त्या जुन्या गाभाऱ्याच्या समोर जुना सभा मंडप आहे, दगडी हेमाडपंथी, साधारणतः पंचवीस बाय तीस वगैरे त्याची साईज आहे. तिथल्या तिथं एका भक्ताने खाली दगडी कामावर तांडूर फरशी केली होती, पॉलिश फरशी, ती काढायची होती. चार मजूर एक दिवस, चला चार मजूर दोन दिवस, आठ हजार रुपयाच्या वर त्याचा खर्च नाही. आठ आणि चार बारा. दगडी काम जे आहे बांध मंदिर सगळं, ह्या मंदिरावर एका भक्ताने निळा ऑइल पेंट लावलेला होता, शंकर कलर, आणि तो पुरातन रूप देण्याच्या नावाखाली स्प्रे मारून काढला, केमिकलचा स्प्रे मारणे आणि कपड्याने पुसणे. पाच मजूर दोन दिवस, बरं दहा मजूर दहा दिवस, एक लाख रुपये. एक लाख बारा हजारचं काम झालंय. ह्या कामाची, झालेल्या कामाची किंमत आहे एक लाख बारा हजार पेक्षा जास्त कशीच होऊ शकत नाही. ही वाढीव आहे, पन्नास हजारच्या आतलंच काम आहे. पण त्याच्यासाठी तुमच्या आमदारांनी आणि त्यांच्या गुत्तेदारांनी एकोणसाठ लाख रुपये उचलले. ज्या महादेवाला एक एक रुपया भक्तांनी दिलाय, जे काही विकास कामं तिथं झाले ते भक्ताच्या योगदानातून झाले, तिथं तुम्ही लुटलाय एकोणसाठ लाखाला, आणि ती लूट काँग्रेसनं उघड केली. त्याच्यामुळं सगळ्या शहरामध्ये त्या गोष्टीची चर्चा झाली. नगरपालिका निवडणूक आहे आणि ते पाप आमदाराला झाकायचं आहे, त्या झाकण्यासाठी बिनमोसमी तुमच्या हातानं आरती ठेवल्या. उद्या उद्या काही श्रावण सोमवार नाही, औचित्य काय? तर आम्हाला ती निधी जाहीर करायची. निधी ऑगस्ट महिन्यात घाईघाईत काँग्रेसनं उघड केल्यावर तुम्ही बरं ते एक कोटी सत्याहत्तर लाखवर गोष्ट थांबली नाही, अजून डीपीडीसीतून नऊ कोटी साठ लाख म्हणजे एकूण अकरा कोटी सत्याहत्तर लाख रुपये. अहो जिल्ह्यात गावागावात अनेक मंदिरं दगडी कामाचे, कोरीव नक्षी कामाचे मंदिराचे काम चालू आहेत, काही कामं पूर्ण झाले, सध्या चालू आहेत. कोणतंही काम दोन अडीच कोटीच्या वर नाही, एवढ्याच साईजची मंदिर आहेत. साईज कमी जास्त असेल तीन कोटी साडेतीन कोटीच्या वर नवीन मंदिराची उभारणी नाही, आणि साडे अकरा कोटी रुपयामध्ये रिन्युएशन होणार आहे. त्याच दगडाला दुरुस्ती काय करणार आहे, दगडात दुरुस्ती काय? अशा प्रकारे आमच्या श्रद्धास्थानाच्या ठिकाणी लूट चालू आहे आणि ह्या लुटीवर पांघरून घालण्याच्या उद्देशानं आशिष शेलार साहेब तुम्हाला बोलवलं गेलंय. तुम्ही या पापात हे पाप पालावर पांघरून घालण्यासाठी आमची विनंती आहे, खरे महादेव भक्त असाल, महादेवाच्या कोपाची भीती असेल, तो भस्म करणार आहे, तो पापाचा नाश करणार आहे. त्या पापाचा नाश करणाऱ्या महादेवाला भ्या. हिंदुत्ववादी असाल तर मंदिरात ज्यांनी भ्रष्टाचार केलाय त्यांच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालण्यासाठी निलंग्याला पालतं तोंड घेऊन येऊ नका, कळकळीची विनंती. धन्यवाद.
निळकंठेश्वर मंदिराच्या भक्तांची मागणी आहे, मंदिर संवर्धनाच्या कामात पारदर्शकता राखली जावी, गुणवत्तेचे काम व्हावे अशी अपेक्षा आहे.